उपमुख्यमंत्री अजित पवारांनी माळेगाव मतदान केंद्राला भेट दिली. अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. मतदान केल्यानंतर प्रत्येक मतदान केंद्राला भेट दिली. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान आज पार पडतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर अजित पवार हे प्रत्येक मतदान केंद्रावर भेट देत आहेत. काही वेळापूर्वीच अजित पवारांनी माळेगाव इथल्या मतदान केंद्रावर भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलाय. त्यामुळे अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संवाद साधल्याचं पाहायला मिळतंय. आज माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक पार पडते आणि याच पार्श्वभूमीवर मतदान केल्यानंतर प्रत्येक मतदान केंद्राला अजित पवार हे उपस्थिती दर्शवत असल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांनी माळेगाव मतदान केंद्राला भेट दिलेली आहे. यावेळी अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलेला आहे. मतदान केल्यानंतर प्रत्येक मतदान केंद्राला आता ते भेट देखील देणार आहेत. त्यामुळे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान आज पार पडतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या मतदानाचा सकाळीच हक्क देखील बजावलाय. त्यानंतर प्रत्येक मतदान केंद्रावर भेट देत आहेत. काही वेळापूर्वीच अजित पवारांनी माळेगाव इथल्या मतदान केंद्रावर भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. या बाबतीत आता त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी देखील जाणून घेतलेल्या आहेत. तर यावेळी अजित पवार हे स्वतः या साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळतंय. चेअरमनपदी मीच असलो तर अशी सूचक वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच ही निवडणूक अजित पवारांच्या प्रतिष्ठेची मानली जाते. आता आज या निवडणुकीचं मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आता मतदान केल्यानंतर अजित पवारांनी माळेगाव मतदार केंद्राला भेट दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या ठिकाणी कार्यकर्ते असतील मोठ्या संख्येनं जमा झालेले होते, दाखल झालेले होते आणि या कार्यकर्त्यांशी अजित पवारांनी संवाद देखील साधलेला आहे. त्यामुळे आज बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही पार पडतेय. आज त्याचं मतदान प्रक्रिया होतीये. चोवीस जूनला या संदर्भातला निकाल देखील लागणार आहे. त्यामुळे आता या निकालामध्ये अजित पवारांची प्रतिष्ठा मोठ्या प्रमाणात लागल्याचं पाहायला मिळतंय.